बारी ड्रायव्हर शिरसवडीचा गणेश तांबे. आता सत्कार समारंभ स्टॉप. बरोबर 4 वाजता पाहुण्यांना इथं बोलवायचं.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे. गट क्रमांक या मैदानातला 48 पळतोय आणि 48 मध्ये लढत चालू आहे बघा, लढत चालू आहे. 48 पळतोय, शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतोय बघा.
हॅलो सुमित पाटोळे सातेवाडी आपण स्टेज पैसे सुमित पाटोळे
चंदू ड्रायव्हरने गाडी सेमीला पात्र.
या शुभम मांगरे कुठं असतील त्यांनी या ठिकाणी सुमित जाधव पालघर यांची गाडी घ्यायची परदेशी.
गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या. 50 सुटला या मैदानातला. 50 मध्ये लढत पाहायला मिळते.
50 पळतोय, 51 ते 60 वाली बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहा. 50चा रणसंग्राम आहे. बघा गाड्या कशा पळतात, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. काटाकीर लढत झाली. त्याचबरोबर या ठिकाणी मगाशी 48 मध्ये सुंदर गाडी पाहिली सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबूतकरांच्या जलवाची गाडी पाहिली, त्याबद्दल ड्रायव्हरसाठी 500चं बक्षीस आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आहे.
या ठिकाणी मागाशी सुंदर अशी गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष मांगडे कात्र मांगडेवाडी कात्रज यांच्याकडून या ठिकाणी.